हे अशा पद्धतीनं ढवळून घ्या काठीच्या साहाय्याने. त्यानंतर याला नमस्कार मंडळी, आपण पहा तूर उत्पादन वाढीचा जो आपला सिरीज आहे त्या सिरीजमधला आपण एक व्हिडिओ बनवत आहोत. पहा, जे आपण शेणखत टाकलं होतं माझ्या शेतामध्ये, दोन ट्रॉली शेणखत आपण टाकत आहोत, टाकलं होतं हे सांगितलं होतं. आणि याच्यात आता वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी वाढत असतात आणि मग या बुरशीला कंट्रोल करण्यासाठी काय केलं पाहिजे, तर सगळ्यात पहिले हे जे तुम्ही ढीग टाकलेला आहे याला अशा पद्धतीनं सेंटरला म्हणजे वरच्या टोकावर असं आळं आळ्यासारखं करून घ्या, जेणेकरून काय होईल, आपल्याला यामध्ये ट्रायकोडर्मा सोडायचा आहे. ट्रायकोडर्मा किती सोडायचा आणि कशा पद्धतीने सोडायचा हे तुम्हाला आता मी इथं दाखवणार आहोत. तर आता इथं जे आळं करणं चालू आहे पाहून घ्या, अशा पद्धतीने पहिले आळं करून घ्या. तसं पाहिलं तर हे सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेला केलं पाहिजे. मंडळी पहा, आता हे ट्रायकोडर्मा आपण याच्यात टाकणार आहोत. पहा, ट्राय थांब थांब ट्रायकोडर्मा विरिडी, ठीक आहे, इथे दिसत आहे तुम्हाला. आता हे आपण या टाकायचं आहे एक किलो ट्रायकोडर्मा पहिले आपण पाण्यात टाकणार आहोत. अशा पद्धतीने पाण्यात टाकून घ्या. पाण्यात टाकून त्याला थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीनं ढवळून घ्या काठीच्या साहाय्याने. त्यानंतर याला आणि हे आपल्याला आता तिथं टाकायचं आहे आपल्या मेन जिथं आपण म्हणजे आता याचा फायदा काय होतो पा पहिले समजून घ्या. ज्या वेळेस आपण हे ट्रायकोडर्मा या शेणखतामध्ये टाकतो, शेणखतामध्ये मी सांगितलं आहे सुरुवातीला चांगल्या वाईट अशा दोन प्रकारच्या बुरशी असतात. वाईट बुरशीचं प्रमाण जास्त असते आणि हे बुरशी आपल्या पिकाला पिका हो सडा टाकल्यासारखं. मी पाणी कमी घेतलं आहे कारण पाणी थोडं लांबवरून आणावं लागते विहिरीवरून आणि लाईट नाही आहे, त्यामुळं हे अशा पद्धतीनं ट्रायकोडर्मा आता उपडून दे मधात सेंटरला आणि हे अशा पद्धतीने टाकून द्या शेणखतात. हे ट्रायकोडर्मा या गड्ड्यात टाकल्यानंतर यामधल्या जे वाईट बुरशी आहे ह्या बुरशी मरून जातात, कारण ट्रायकोडर्मा हे स्वतः सुपर फंगस आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीला हे खतम करण्याची कॅपॅसिटी याच्यामध्ये आहे. हे अशा पद्धतीनं. आणि याच्यानंतर आता आता सध्या लाईट नाही आहे, लाईट आल्यानंतर याच्यावर आपण पाणी सोडणार आहोत. पाणी किती सोडायचं तर पुष्कळ पाणी सोडायचं, जोपर्यंत खालून आपल्याला थोडंसं पाणी येताना दिसत नाही तोपर्यंत यामध्ये पाणी सोडायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे पूर्ण शेणखताच्या गड्ड्यामध्ये हे मिसळल्या जाणार आणि आतमध्ये असलेली वाईट बुरशी मरून जाईल आणि आपल्या तूर पिकावर जो मर रोग येतो हे शेणखत त्या पिकाला टाकल्यानंतर ते आपल्या पिकाला मर रोग येणार नाही, हा याचा महत्त्वाचा फायदा होत असतो. आणि इथं तूर लागवड झालेली आहे. आपला जो प्लॉट आहे तूर लागवडीचा तुम्हाला माहीत आहे, ह्या बेडवरती छोटासा बेड तुम्हाला दिसत आहे, या बेडवरती आपण तुरीची लागवड केलेली आहे या बेडवरती, ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण डेमोसाठी शेतकऱ्यांसाठी हा प्लॉट बनवलेला आहे. तर मंडळी इथं किती उत्पादन येते, त्यानंतर उत्पादन वाढीसाठी आणखी काय काय बाबी करायच्या आहे तुम्हाला पुढं मी दाखवणारच आहो. हे माझं शेत आहे, तुम्हाला माहीत आहे. काही शेतकऱ्याचं म्हणणं असेल असू शकते की आजूबाजूला टाकलं पाहिजे, त्याचासुद्धा फायदा होतो. मग म्हणजे जे आपण ट्रायकोडर्मा टाकला या ढिगावरती आजूबाजूला टाकला पाहिजे तरच त्याचा फायदा होईल, नाही तर आजूबाजूला शेणखत तसं राहील तर तसं नाही. ट्रायकोडर्मा हे सजीव जीवाणू आहे आणि हे सजीव जीवाणू त्याला जसजशी ओल मिळेल तसतसं ते सजीव जीवाणू जे आहे ते अन्नाच्या शोधात त्या शेणखताच्या गड्ड्यात आतमध्ये आतमध्ये प्रवेश करेल आणि जसजसं ते आतमध्ये जाईल तसतसं ते असल्या नसले पुरे जे काय जीवाणू आहे किंवा ज्या वाईट बुरशी आहे त्या पूर्ण वाईट जीवा वाईट बुरशी ते खतम करणार आहे. त्यामुळे म्हणजे असं नाही की बा काठानं नाही टाकलं तर मग काठाचा फायदा कसा होईल, तर असं काही नाही. तुम्ही पूर्ण गड्ड्यावर कुठे जरी टाकलं, कुठे म्हणजे एका का एका काठाला नका टाकू, फक्त सेंटरला टाका. सेंटरला टाकल्यानंतर ते काय होतं आणि पूर्ण फायदा.